दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड पोलिसांनी जाफराबादी व मुरा जातीच्या म्हशी घेऊन जाणारा टेम्पो पकडलाय. दिनांक 20 डिसेंबर रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास चांदवड येथील मुंबई आग्रा रोडवर सोमा टोल नाकाजवळ मालेगावकडे जाणाऱ्या रोडवर पोलिसांनी पाठलाग करून हा टेम्पो पकडलाय. जाफराबादी व मुरा जातीच्या 2,45,000 रुपये किमतीच्या सुमारे 10 म्हशी व 5 लाख रुपयांचा टेम्पो असा मुद्देमाल चांदवड पोलिसांनी जप्त केलाय. दाटीवाटीने व निर्दयीपणे रस्सीने बांधून चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता या म्हशींना टेम्पोत नेत असल्यामुळे एका म्हशीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. कोणत्याही प्रकारचे फिटनेस प्रमाणपत्र नसताना टेम्पोतून या म्हशींना घेऊन जात असल्याने टेम्पो चालक शाहरुख शेख व किन्नर रबानी शेख यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम 11 ड नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. police नाईक भाऊलाल हेबाडे यांनी फिर्याद दिल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आला असून police निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार मनसाराम बागुल पुढील तपास करीत आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.